नांगलवाडी येथे एसटी बसला आग वजा चालकाच्या धाडसामुळे शेकडो जीव वाचले. महाड प्रतिनिधी. मुंबई गोवा महामार्गावरील नांगलवाडी येथे मंगळवारी दिनांक पूर्णांक दोन दशांश सायंकाळी खेड विरार एसटी बसला अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास खेडहून विरारकडे निघालेल्या भुसावळ आगाराच्या गाडीच्या इंजिनमधून अचानक धुराचे लोट बाहेर पडू लागले. धुराची चाहूल लागताच चालकाने प्रसंगावधान दाखवत गाडी तातडीने रस्त्याच्या कडेला लावली आणि सर्व प्रवाशांना सुरक्षित खाली उतरवले. त्यामुळे संभाव्य भीषण दुर्घटना टळली. प्रवाशांनीही चालकाच्या धाडसी निर्णयाचे कौतुक केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच महाड एमआयडीसीचे अग्निशमन दल व पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आग नियंत्रणात आणत परिस्थिती स्थिर केली. महाड एसटी आगाराचे व्यवस्थापक फुलपगारे देखील घटनास्थळी हजर राहिले. प्रवाशांच्या सोयीसाठी तात्काळ पर्यायी बसची व्यवस्था करून त्यांना मुंबईकडे रवाना करण्यात आले. या घटनेदरम्यान महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी केलेल्या तातडीच्या उपाययोजनांमुळे वाहतूक पूर्ववत करण्यात आली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.